नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण व्हेज पांढरा रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. नॉनव्हेज प्रेमींना तर माहिती असेल पांढरा रस्सा कसा लागतो, पण आज आपण व्हेजिटेरियन लोकांसाठी पांढरा रस्सा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एका बाउलमध्ये आपल्याला पाव कप इतके अख्खे मसूर घ्यायचे आहे. हे मसूर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवायचे आणि मग यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आहे. झाकण ठेवून रात्रभरासाठी हा मसूर आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. मसूर व्यवस्थित भिजवून घेतल्यामुळे छान मौसूद हा शिजून तयार होतो. त्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये दहा बारा काजूच्या पाकळ्या, एक मोठा चमचा इतकं तीळ आणि एक मोठा चमचा भरून मी या ठिकाणी खसखस घेतलेली आहे. हे सुद्धा पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायचे आहे. पुरेसं पाणी टाकलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून देऊयात. आता आपण दुसऱ्या दिवशी हे बघणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकताय छान मसूर आणि काजूसुद्धा भिजलेला आहे. काजू हे तुम्ही एक तास आधी पाण्यामध्ये भिजत घालून वापरले तरीही चालेल, फक्त मसूर रात्री भिजत घाला म्हणजे व्यवस्थित भिजतो. आता आपण मसूर शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये भिजवलेला मसूर टाकायचा, यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं, एक पेरं इतकं वरतीपर्यंत पाणी ठेवायचं म्हणजे मसूर अगदी मऊसूद शिजून तयार होतो. चवीनुसार लगेचच मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदा याला ढवळायचं आणि याला एक उकळी आणायची आहे. एक उकळी आली की मग कुकरचं झाकण लावायचं आहे. तर कुकरचं झाकण लावताना नेहमी शिट्टी आधी काढून घ्यायची. कुकरचं झाकण व्यवस्थित लावलं की मग शिट्टी लावायची आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. एकीकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण नारळाचं दूध काढून घेणार आहोत. तर मी इथे मीडियम आकाराचा नारळ फोडून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही नारळ खाऊन घेतला तरीही चालेल. आणि आता याचं आपण दूध काढून घेणार आहोत. तर नारळाचं दूध काढताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करायचा म्हणजे यातून व्यवस्थित दूध निघून येतं. तर सुरुवातीला मी अर्धा कप इतकं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्सरवर हे फिरवून घ्यायचं आहे. एका बाउलवर अशी एक चाळणी ठेवायची, त्यावर असं एक सुती कापड ठेवायचं आणि यामध्ये मिक्सरवर फिरवून घेतलेला नारळ टाकून घ्यायचा आणि चांगलं व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपण तीन वेळा करणार आहोत म्हणजे नारळातलं सर्व दूध व्यवस्थित निघून येतं. आणि करत असताना मात्र कोमट पाण्याचा वापर करा म्हणजे अगदी व्यवस्थित यातलं दूध निघायला मदत होते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. याआधीसुद्धा सोलकढीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकतात. तर बघा, असं तीन वेळेस मी नारळामधलं इथलं दूध काढून घेतलेलं आहे. या व्हेज पांढऱ्या रस्स्याला या नारळाच्या दुधामुळेच खूप छान चव येते येते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. तर इथे आपलं नारळाचं दूधसुद्धा काढलं गेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे काजू, खसखस आणि तीळ भिजत घातली होती ते मिक्सरवर फिरवून त्याचीसुद्धा पेस्ट करून घेणार आहोत. त्याचबरोबर ही पेस्ट करत असताना यामध्ये मी तीन हिरवे वेलदोडे टाकून घेतलेले आहे. तुम्ही नुसत्या बिया त्यातल्या घेतल्या तरी चालेल किंवा अख्खे वेलदोडे टाकले तरीही चालेल. फक्त मिक्सरवर अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली काजूची पेस्ट रेडी आहे आणि एकीकडे कुकरसुद्धा पूर्णपणे वाफ निघून थंड झाला आहे.
आता आपल्याला ही जे मसूर आहे, एक तर तुम्ही रवीने चांगले मऊसूद शिजले असतील तर असे घोटून घेऊ शकतात किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये गार झालं हे मिश्रण की टाकायचं आणि मिक्सरवर अगदी फाईन याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे इलेक्ट्रिक रवी असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही ते घोटून घेऊ शकतात. आता आपल्याला एका चाळणीमध्ये हे मिश्रण टाकायचं आणि गाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपली ही पेस्टसुद्धा रेडी झाली आहे मसूरची. आता आपण फोडणी देणार आहोत. तर व्हेज पांढरा रस्सा बनवण्यासाठी मी या ठिकाणी दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तुम्ही साजूक तूपसुद्धा वापरू शकतात. तेल छान गरम झालं की एखाद दोन तमालपत्र टाकायचे आहे, एक स्टार फूल टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन तुकडे मी दालचिनीचे, एक मसाला वेलदोडा टाकायचा आहे. थोडा पुढून ओपन करून टाका म्हणजे याची चव छान उतरते. तीन हिरवे वेलदोडे आणि दोन हिरव्या मिरच्या लांबट कट करून टाकल्या आहे. काही सेकंदासाठी हे मसाले परतवले गेले की यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून टाकायचा. त्याचबरोबर एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे आणि मग तयार करून घेतलेलं मसूरचं मिश्रण टाकायचं. आवश्यकतेनुसार मी पाणी टाकलं आहे. लगेचच आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेली काजू, तीळ, खसखसची पेस्ट टाकायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून ते ॲड केलं आहे. सतत याला ढवळत राहायचं आहे कारण यामध्ये आपण काजू पेस्ट टाकली आहे. एक उकळी आल्यासारखं दिसलं की यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं नारळाचं दूध टाकायचं आहे आणि आता मीडियम फ्लेमवर आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे मी पुन्हा मीठ ॲड केलं आहे. मीठ बे मीठ हे बेताचं टाकायचं आहे कारण आपण मसूर शिजवताना सुद्धा मीठ टाकलं आहे हे लक्षात असू द्या. तर असा पातळ मस्त चविष्ट गरमागरम आपला व्हेज पांढरा रस्सा रेडी झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.